शिवसेना या पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यासाठी Madha तालुक्यातून आवर्जून उपस्थित असलेले सर्व आपण शिवसैनिक, कार्यकर्ते, शेतकरी बांधव आणि या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या जिल्ह्याचे नेते, आपले मार्गदर्शक, आपले गुरु आणि Madha तालुक्याचे होणारे भावी आमदार आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, तसेच सर्व जमलेले शेतकरी बंधूंनो, आजचा विषय हा कार्यकर्त्यांचं मत जाणून घ्यायचा विषय आहे. ह्या मत जाणून घेण्याच्या विषयात कार्यकर्त्यांनी बोललं पाहिजे आणि नेत्यांनी ऐकलं पाहिजे की बाबा तालुक्यातून कोणी लढलं पाहिजे, का लढलं पाहिजे, आपण लढलं पाहिजे का, कुठल्या पक्षातून लढलं पाहिजे, कुठला पक्ष आपल्यासाठी बरा, शासनाच्या योजना घरोघरी पोचवणं, हे सगळं मत ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं पाहिजे. पण आपल्यात सर्वात बोलणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या मला कमी वाटली. या ठिकाणी जर आपण बोलायला शिकलो तरच भांडायला शिकतो आणि ज्याला बोलता येत नाही त्याला भांडता येत नाही. आणि Madha तालुक्यात आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपल्याला अगोदर भांडायला शिकलं पाहिजे, संघर्ष करायला शिकलं पाहिजे. Madha तालुक्यातील वाकाव या गावचे हे सावंत परिवार आणि सावंत परिवारावर प्रेम करणारा माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, जो तुमच्या पक्षाचा नाही, तो शिवसेनेचा नाही, शेतकरी संघटनेतून शेतकऱ्यांची चळवळ चालवणारा मी कार्यकर्ता, परंतु एक सावंत परिवारावर प्रेम म्हणून या ठिकाणी मी उपस्थित राहिलोय. गेल्या अनेक वर्षापासून आपण 30-40 वर्ष बघत गेलो की अनेक वर्षापासून आपण पाहिलं तर तालुक्यातील प्रत्येक गोष्टीची प्रत्येक परिस्थिती आपण बघतो की आमदार हा कशासाठी असतो, की आमदार हा सर्वसामान्याची कामं करणाऱ्यासाठी असतो. आपली आमदारकी ही सर्वसामान्याची, गोरगरिबाची, कष्टकऱ्याची, मजुराची सेवा करण्यासाठी असते आणि आमदारकीचं सोनं करण्यासाठी या ठिकाणी आमदारकी असते. पण गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय, ठेकेदारी घ्यायची असेल तर ज्या पद्धतीनं ठेका आपल्याच घरात कशा पद्धतीनं मिळाला पाहिजे आणि त्या ठिकाणी कशी कामं मंजूर करून आपलाच भाऊ कसा श्रीमंत झाला पाहिजे. आपल्याला कारखाना काढायचा आणि कारखान्यासाठी पैसे नसतील तर सर्वसामान्य माणसाचं, गोरगरिबाचं, शेतकऱ्याचं, शेतकऱ्याच्या तरण्या पोराचं, जो उद्या पोलीस होणार आहे, पोलीस झालेला आहे, एखाद्या सरकारी नोकरीमध्ये जाणार आहे, अशा सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचं, ज्याच्या झोपडीत राहणाऱ्या शेतकऱ्याचं सिव्हिल खराब करण्याचं काम कोणी केलं असेल तर आमदार बबनरावजी शिंदे, आमदार Sanjay Shinde आणि त्यांच्या पुत्रांनी रणजितसिंह शिंदेनी केलं. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही आम्ही त्यांना मतदान करत आलो, पण मतदान करत असताना तुमच्या आमच्यातला एकही Atul Khupase जागा झाला नाही की आपण रणजित शिंदेला जाब विचारला पाहिजे, बबनराव शिंदेला जाब विचारला पाहिजे. एका कारखान्याचे अनेक कारखाने झाले, पण अनेक कारखान्यातून फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्ही खताच्या नावावर घेता, ड्रिपच्या नावावर घेता, ह्याच्या नावावर घेता आणि त्या ठिकाणी सर्वसामान्याचं गरिबाचं कर्ज काढण्याचं काम त्या ठिकाणी करतं. मी आंदोलन करू करू थकलो, कुठपर्यंत आंदोलन करणार? करमाळा तालुक्यात Sanjay शिंदेनी कर्ज काढलं, 1500 शेतकऱ्यांच्या नावावर 22 कोटी रुपयाचं कर्ज काढलं. 2021 साली मी आंदोलन केलं, 2012 सालचं कर्ज 2021 साली भरायला लावलं, सर्व कर्जाचं OTS केलं आणि 22 कोटीचं कर्ज त्यांनी फक्त 9 कोटी रुपयात मिटवलं. तुमच्या आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या तरुण पोरांचं भवितव्य त्या माणसानं अंधारमय केलं. एकदा सिबिल खराब झाल्यानंतर त्या माणसाला बजाजचा बारका मोबाईल जरी घ्यायचा म्हणलं तरी मोबाईलला सुद्धा कर्ज मिळत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी तालुक्यात निर्माण केली. पण तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही. ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. अनेक वर्षापासूनचा जो सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला सावंत परिवार आणि सावंत परिवारातील 11 पुतण्यांनी 2 भावांनी अविरत लढा अनेक वर्षापासून चालू ठेवला. पण माझा प्रत्येक कार्यकर्ता सावंत परिवाराकडे बघताना ह्या पद्धतीनं बघतो की आपल्याला जीपचं भाडं मिळेल का, आपल्याला इलेक्शनला पैसे मिळतील का. पण तुमच्या आमच्या मनात एकदाही असा विचार येत नाही की सावंत परिवारासारखा परिवार जर या ठिकाणी जन्मला नसता तर आपल्याला मोठ्या आदिलशाही अफजल खानाची लढाई खेळता आली नसती. मग अनेक लोकांनी नावं घेतली, आता अनेक भावी सरपंच, भावी आमदार या ठिकाणी, भैयांना विचारलं मी की 8-9 भावी आमदार या ठिकाणी आहेत. पण तुम्हाला सांगतो, आमदार व्हायचं एवढं सोपं नाही. आमच्यासारख्या अनेक लोकांनी, मी सुद्धा Vidhansabha करमाळा तालुक्यातून लढलेलो आहे आणि तुमचं जमलं माढ्यातलं तर मी सरांना सांगणार आहे की करमाळ्यात थोडंसं माझ्याकडे लक्ष द्या. नक्कीच तुम्हाला सांगतो, करमाळा तालुक्यातून मी गेल्या वेळेस लढलो आणि लढताना किती अडचणी असतात हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. मग अनेक जण आहेत की कुत्रा बैलगाडीच्या खालून फिरताना कुत्र्याला वाटतं की बैलगाडी मीच ओढतो, तसे ह्या तालुक्यात सरांनी तिकीट दिलेले अनेक लोक आहेत की ती लोक म्हणतायत की माझ्याकडे एवढ्या मताचा गट्टा आहे, 75,000 मताचा गट्टा आहे. 75,000 मताचा गट्टा असणारा त्या कार्यकर्त्याच्या त्याच्या कार्यकर्त्याला बी मी परवा सांगितलं की अतुल भाऊ कसं कसं होईल, जर तुमच्याकडे 75,000 मताचा गट्टा असेल तर तुम्हाला फक्त लीडच घ्यायचं सोपं आहे, लीडच घ्यायचं बाकी राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला कुणामुळं मतं पडतायत, कशामुळं मतं पडतायत हे आपण तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शिंदेच्या विरोधात जर लढायचं असेल, बबनरावजी शिंदेचा पराभव करायचा असेल, रणजित शिंदेचा पराभव करायचा असेल, तुमचं आमचं सिव्हिल वाचवायचं असेल तर तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढणारं थांबवायचं असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. पोलीस स्टेशनला जाऊन वेगवेगळ्या पद्धतीच्या खोट्या केसेस थांबवायच्या असतील, ड्रिपच्या नावावरच्या सह्या घेऊन ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला थांबवायच्या असेल तर ह्या तालुक्यात बबनरावजी शिंदे आणि रणजित शिंदेंना पराभूत करण्यासाठी आपल्याला सावंत परिवाराशिवाय पर्याय नाही, सावंत परिवाराशिवाय पर्याय. तुम्हाला वाटेल की सावंत परिवाराशिवाय का पर्याय नाही? कोणतरी एखाद्या गावचा सरपंच आपल्या आपल्या भागात जर ज्या ठिकाणी असलं अस्तित्व तर सोशल मीडियाच्या माध्यमातून भावी आमदार म्हणणं सोपं आहे, पण आमदारकीसाठी जे त्या ठिकाणी लढा उभा करणं, सर्वसामान्यापर्यंत जाणं आणि त्याला काहीतरी आपल्याला देणं ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी परत एकदा हात जोडून कळकळीची विनंती करणार आहे, आपल्याला सरांना तिकीट मिळालंच पाहिजे. कुठल्या पक्षातून मिळतंय, कशातून मिळतंय हे महत्वाचं नाही. आज मी सांगणार आहे ती शेवटच्या टोकापर्यंत आणि मतदानापर्यंत तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण लक्षात काय ठेवलं पाहिजे, एका बाजूने महादेवाचा भक्त असताना त्यांच्या नावातच शिवाजी आहे, अशा शिवाजीराव सावंत सर जो सर्वसामान्यासाठी रात्रंदिवस धडपडतो, रात्रंदिवस उपलब्ध असणारा. आणि मी प्रत्येक वेळेस सरांना सांगतो की बाबा तुमच्याकडे येणारी लोक ही राष्ट्रवादीची आहेत, ही विरोधातली आहेत, पण ज्या ज्या वेळेस तुमच्याकडे सत्ता असेल त्या त्या वेळेस ती लोक येतात. मी अण्णांना पण सांगितलं, मुन्ना साठेंना पण, की बाहेर एक दोन बाऱ्या बसल्यानंतर मी बघितलं की ती राष्ट्रवादीची लोक असतात आणि त्या ठिकाणी मी सरांच्या कानावर घालण्याचाही प्रयत्न केला. त्यावेळेस सरांनी मला एकाच भाषेत सांगितलं की आपल्याला जे द्यायचंय, जे आपल्याला देणं आहे ते आपलं काम आहे, समाजसेवा आहे. आणि त्या ठिकाणी तो कुठल्या पार्टीचा, कुठल्या गटाचा, कुठल्या तटाचा हे बघण्याचं कारण नाही. म्हणजे त्यांना माहिती असूनही तरीही त्या माणसाला मदत करण्याचं, सेवा करण्याचं काम हे सावंत परिवाराच्या माध्यमातून केलं जातं. तुम्हाला वाटत असेल हे कारखान्याच्या माध्यमातून रात्रंदिवस आपल्यासारखी सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं फक्त बघत असतात, पण रात्रंदिवस एवढे कारखाने चालवणे, तुमच्या आमच्याचं फोन घेणे, ही एक सरांचं म्हणत नाही की यांच्या घरातले 11 पुतणे आणि दोघं भाऊभाऊ जे राजकीय आहेत ह्या सगळ्यांची सेवा करणं आणि रात्रंदिवस धडपडणं, अशी माणसं आपल्या तालुक्यात जन्माला येणं म्हणजे तुमचं आमचं भाग्य आहे. म्हणून परत एकदा कळकळीची विनंती करतो की आपल्याला तुम्ही आम्ही एकत्र एवढ्यासाठी आलोय की बाबा सरांनी किंवा उभा राहायचं न राहायचं, कुठल्या पक्षात न राहायचं किंवा काय केलं पाहिजे. तर आपलं आपलं असणारं मत ज्याला माईकवर मांडता येत नाही त्या माणसाने व्हॉट्सअपवर सांगितलं पाहिजे, टेक्स्ट मेसेज करून सांगितलं पाहिजे की बाबा काय केलं पाहिजे. आणि तुम्हाला जर परत एकदा आमदार बबनरावजी शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली यांनाच आमदार करायचा असेल आणि परत जर अन्याय, आता दुसरी गोष्ट, दुसरं तर धनराज शिंदे उठला म्हणून मला सांगितलं, तुम्हाला ती गोष्ट खरी वाटते का हो? धनराज शिंदे हा बबनराव शिंदेला भांडणं करून तो तिकीट मागतो, ही गोष्ट खरी नाही. का तर ह्यांचं राजकारण आपण पहिल्यापासून बघत गेलोय की ज्या बाजूला सत्ता असेल त्या बाजूला झुकायचं. आणि धनराज शिंदे, तुम्ही आम्ही सगळे म्हणता की धनराज शिंदे लय चांगला लय पोरं मागं फिरते ते, तुम्हाला सांगतो की अब्जावधी रुपयाची इस्टेट, अब्जावधी रुपयाची माया ज्या धनराज शिंदेच्या बापानं गोळा केली, रमेश शिंदेनी, जिल्हाभराची कामं मंजूर करायची, कुठली कामं रस्त्यावरची कामं रस्त्यावर करायचीच नाहीत, नुसती कागदावर करायची आणि कोट्यावधी रुपयाचा पैसा मिळवायचा. दुसऱ्या बाजूने तुम्ही ढवळस पिपरीच्या बाजूने बघितलं की तिथं नाम फाउंडेशन, ओढा खोलीकरण, किती रुपये त्यांनी मिळवलं. ही नागनाथ कदम सारख्या तुमच्यातल्या उपळायच्या एखाद्या छोट्या माणसाला विचारा की ज्याच्याजवळ अजूनही येण्या जाण्यासाठी पैसे नसतात, ह्या माणसानं सुतगिरणीचा घोटाळा केला, काढला. सुतगिरणीच्या घोटाळ्यामुळं रणजितसिंह शिंदेंवर रीट दाखल करण्याचं काम की अशा बारक्या माणसाने केलं. तर तुम्ही छत्रपती शिवरायांना मानत असाल, तुम्ही संत महात्म्यांना मानत असाल, तुम्ही भगतसिंग राजगुरू सुखदेव वाचला असाल, तर नागनाथ कदम सारखा माणूस जर ह्या गोष्टीला जात असेल तर तुम्हा आम्हाला तर प्रचंड परिस्थिती आहे, ताकद आहे, इच्छा आहे. म्हणून आजची लढाई ही जर म्हणजे परत 5 वर्ष तुम्ही परत 5 वर्ष तुम्हाला परत एकदा हालात हालाकीत जाणार आहेत, तर आपली आजची लढाई आहे. त्यांचं सांगण्याचं खूप आहे. वाहनवाले असतील तर वाहनांच्या नावावर 5-5 लाख रुपये दिले ते, 13-13 लाख रुपये काढले ते, अनेक गोष्टी आहेत. मी तर 4 किलोमीटरवर राहतो, प्रचंड त्रास आहे त्यांचा. त्यांच्या निमगाव आणि माझ्या गावातलं फक्त 4 किलोमीटर अंतर आहे आणि तिथंही माझी पार्टी आहे आणि माझी ग्रामपंचायत आहे. तुम्हाला सांगतो, एखादा पिक्चर हिंदी मराठी बघायचं म्हणलं तर आपल्याला पिक्चरमधल्या डाकूची भूमिका आवडत नाही, हिरोची भूमिका आवडते. शिवाजी महाराज वाचताना आपल्याला शिवाजी महाराज आवडतो, पण ज्यावेळेस आपली वेळ येते त्यावेळेस आपल्याला हिरो व्हायला नको वाटतं, आपल्यावर अंगावर यायला नको वाटतं. पण तुम्हाला आम्हाला सांगतो की हजारो युनीतून अनेक अनेक जन्मातून एकदा आपल्याला माणूस जन्म आहे. म्हणून तुकोबाराया म्हणतात, मरावे पण कीर्तिरूपी उरावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात येऊन काय चांगलं करायचं असेल तर सावंत परिवाराच्या पाठीमागे तुम्हाला आम्हाला मोठ्या खंबीरपणे राहावं लागेल. एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.